आपली नदी किती सुंदर आहे.
हो, पण बघ लोकांनी किती घाण केली आहे.
काका, तुम्ही नदीत कचरा का टाकता? कुठे ठेवायचा सांग, म्हणून टाकतो. गाडी वेळेवर येत नाही.
आमच्या घरी दररोज कचरा होतो. सोप्पं वाटतं म्हणून नदीत टाकते.
नदीचं पाणी काळंसर होतं, मासे मरतात, शेतकऱ्याचं पीक वाळतंय कारण पाणी दूषित आहे. गावकरी आजारी पडायला लागतात, पोटदुखी, ताप, ही सगळी समस्या कचऱ्यामुळे आहे.
मी तुमच्या सगळ्यांना पाणी देते, पण तुम्ही माझ्यात विष टाकताय. माझं अस्तित्व नष्ट होईल, सगळेजण आजारी पडतील, तर तुम्हालाही त्रास होईल.
कचरा वेगळा करा. ओला कचरा, सुका कचरा. नदीकाठी कचरा पेट्या लावल्या जातील. ज्यांनी नदीत कचरा टाकला त्यांना दंड आकारण्यात येईल. तसेच सर्वजण आनंदी राहण्यासाठी आपण आपली काळजी घेऊ.
आपली नदी आपली आई आहे, चला तिचं रक्षण करूया.
आपली नदी आपली आई आहे,
चला तिचं रक्षण करूया.